सिंधुदुर्ग अकॅडमी, इंजिनियर डॉक्टर होण्याचा राजमार्ग. 10वी नंतर स्टेट बोर्डसह JEE, नीट, MH CET, नाटासाठी इंटिग्रेटेड बॅच सुरू. हैदराबाद, चेन्नई, मुंबई, कोटा येथील तज्ज्ञ प्राध्यापकांचे मार्गदर्शन. डिजिटल स्मार्ट बोर्डसह AC classroom. 6 वर्षांची यशस्वी परंपरा. आमच्या संस्थेतील 82 विद्यार्थ्यांना मेडिकल तर 134 विद्यार्थ्यांना इंजिनिअरिंगला प्रवेश. पत्ता: इंद्रायणी शिक्षण प्रसारक मंडळ संचलित पुष्पसेन सावंत सायन्स ज्युनियर कॉलेज, वाडी उमरमळा, मुंबई गोवा महामार्ग, ओरोस. संपर्क 9158788345, 8788101853.
अखेर रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघामध्ये नारायण राणे यांनी मोठा विजय संपादन केलेला आहे. आपल्यासोबत आहेत सिंधुदुर्ग जिल्हा परिषदचे माजी उपाध्यक्ष आणि भाजपा जिल्हा सरचिटणीस अरीफभाई बगदादी. अरीफभाई, खूप खूप अभिनंदन सुरुवातीला तुमचं. अखेर नारायण राणे यांनी विजयश्री खेचून आणलेली आहे, काय सांगाल?
हा विजय सर्व जनतेचा आहे. राणेसाहेबांचं जे कोकणातलं विजन आहे की कोकणात राणेशिवाय साहेबांशिवाय कोणाला पर्याय नाही आणि हा कोकण हे राणेसाहेबांचंच आहे, हे पुन्हा सिद्ध झालेलं आहे. आणि हे सिद्ध होत असताना सर्व लोकांनी चांगलं काम केलेलं आहे, जनतेने चांगलं सहकार्य दिलेलं आहे, सर्व समाजाने एकत्र येऊन काम केलेलं आहे. त्यामुळे हा विजय फार महत्त्वाचा आहे.
बघितलं तर सिंधुदुर्गच नव्हे तर कोकणच्या राजकारणाला पूर्णपणे कलाटणी देणारा हा खरं म्हणजे निकाल आहे. 10 वर्षानंतर नारायण राणे पुन्हा एकदा लोकांमधनं निवडणूक जिंकून आलेले आहेत आणि ते सुद्धा अगदी लोकसभेसारखी निवडणूक. आणि विशेषतः बघितलं आपण तर रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघामध्ये पहिल्यांदाच कमळ हे फुललेलं आहे नारायण राणेंच्या रूपातनं, त्याबद्दल काय वाटतं?
गेल्या 10 वर्षामध्ये या भागाचा विकास झालेला नव्हता. राणेसाहेबांच्या माध्यमातून विकास झाला आणि राणेसाहेब मंत्री होते, केंद्रीय मंत्री होते, तेव्हा ह्या भागात विकास केला, लोकांना एकत्र केलं आणि त्याचा फायदा आज राणेसाहेबांना झाला. आणि राणेसाहेबांनी या भागात जो विकास केला त्या विकासामुळे आज या भागात कमल जे फुललेलं आहे त्या नक्कीच त्याचं श्रेय राणेसाहेबांना आणि जनतेला इथल्या दिलं पाहिजे.
तर हे श्रेय जे आहे ते येथील जनतेचं, येथील मतदारांचं आहे असं सांगतानाच यापुढे सुद्धा कोकणचा विकास जो आहे तो झपाट्यानं होईल अशी अपेक्षा अरीफभाई बगदादी यांनी व्यक्त केलेली आहे. कॅमेरामॅन आनंद तांबेसह राजन चव्हाण, आपला sindhudurg news, रत्नागिरी.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.